दोन हजार एकोणीसला आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिला. या मतदारसंघामध्ये अनेक कामं आपण केलेली आहेत, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. अहमदपूर शहरामध्ये आपल्या प्रशासकीय इमारतीचं आत्ताच काम संपत आलेलं आहे. नगरपालिकेच्या दोन इमारती बांधल्यात, पंचायत समितीची एक छत्तीस कोटी रुपयाची इमारत बांधली, पोलीस स्टेशन एक वीस कोटीचं बांधलं आहे. मुस्लिम बांधवासाठी आपण ईदग्याला पैसे दिलेत. आणि प्रत्येक गावामध्ये ज्या गावाचं महत्त्वाचं गा मंदिर आहे त्या सगळ्या मंदिराला मारुती असेल, महादेव असेल, खंडोबा असेल, बिरोबा असेल, जेवढे काही मंदिर असेल त्या गावातल्या वैभवामध्ये भर टाकणाऱ्या अशा काही गोष्टी आहेत, तिथं आपण सगळ्या गावात हा निधी दिलेला आहे. आपल्याकडं यावर्षी निधी आला आहे, मागं लांजीला दोनदा पैसे दिले, यावर्षी दिले, मागं दिले आणि आत्ताही वीस लाख रुपये दिले.
कब्रस्तान कब्रस्तानला झाले कब्रस्तानचे.
हां हो, ते त्यांनाही दिलेत आपण. अजूनही आता सांगत होते काल झालं की आता गावामध्ये द्या, देऊ मला गावामध्ये. म्हणून आपण या भागामध्ये, या मतदारसंघामध्ये विकास करायचा चंग बांधलेला. आपल्याला कशासाठी निवडून दिले लोकांनी? कामासाठी. आपण अजितदादाकडे गेलो, आता इथं मग गजू मेखले बसलाय, त्याच्या गावात बघा जाऊन तुम्ही, प्रत्येक वेळेस ते गाव आमच्या पाठीमागं राहते. आपण राहत नाही असं नाही, पण या वर्षामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला कारखाना गेल्या वर्षाला आपण लिफ्ट लिफ्ट इरिगेशन चालू केली आणि योगायोगानं आपल्याकडं मन्याड नदीची एक मोठी आहे, मग त्याच्यावर आपले जे जुने कोल्हापुरी बांधारे होते त्यालाच विस्तारीकरण करून आज आपण बॅरेजेस मंजूर केलेत. त्याच्यामुळं आत्ता शिवानंदनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस ते तीस किलोमीटर पाणी जे टाकळगाव शेनकुडपासून जे सुरू होणार आहे ते पार कोपऱ्याच्या जवळजवळ जाणार आहे. इतकं पाणी दहा पंधरा फूट त्या धरण नदीमध्ये राहणार आहे. मग त्याच्यामुळं तुम्हाला काय फायदा होईल तर तुमच्या बोरला आणि विहिरीला तुमच्या चालू होतील, बोर चालू होतील, तिथल्या जवळच्या लोकांना तर दोन्ही बाजूने फायदा होणार आहे, पण त्याचा फायदा हा देखील तुम्हाला होणार आहे. म्हणून आता दूध डेअरी चालू केली आहे, बँका आहेत, पतसंस्था आहेत, सुशिक्षित बेकाराला आपण त्या ठिकाणी कामाला लावू शकतो. काही व्यवसाय करणारे आहेत, व्यापार करणारे आहेत, ट्रॅक्टर घेणार आहेत, हार्वेस्टर घेणार आहेत, अशा प्रकारचे तरुणाला देखील आपल्याला व्यवसायामध्ये गुंतवायचे, चांगल्या प्रकारचं शिक्षण द्यायचे, आध्यात्मिक क्षेत्राकडे आपले लक्ष द्यायचे आहे. कारण ते जर लोक नसतील तर समाज बिघडून जाईल. त्याच्यावर चांगले प्रकारचे संस्कार झाले पाहिजेत. मी तर हमेशाच म्हणतोय की मुलासाठी आपण जास्त संपत्ती कमावायच्या लई भानगडीत पडायचं नाही. कमावं नाही म्हणत नाही, पण तो काय करतोय, कोणासंग बसतोय, रात्री कोणासंग बसतोय, रात्री येतोय का, चांगलं शिक्षण घेतोय का, चांगल्या लोकांसोबत बसतोय का, त्याचं वर्तन चांगलं आहे का, हे जर आपण शाळेत असल्यापासून लक्ष ठेवलं तर त्याच्यावर चांगले संस्कार होऊ शकतात. आणि म्हणून पैसे कमी असले तर चालतील, पण माणूस चांगला असला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे आणि सगळ्याच्या उपयोगाला पाहिजे. समजा चांगले माणसं बसलेत, खुर्चीवर बसलाय पाय फाकून, ते संस्कार चांगले नाहीत. कुणी आला तर या मामा बसा म्हणायला पाहिजे, त्याचं स्वागत करायला पाहिजे. आता आपल्या गावामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं लोक कुणी येणार, येऊ द्या ना, येऊ द्या, त्यांचंही स्वागत करा, विचार मांडा म्हणा तुम्ही सगळ्याचे विचार. जे चांगलं काम करताय, या मतदारसंघाला न्याय देणार आहे, आपल्या सुखादुखामध्ये उपस्थित राहणारे आहेत, आपल्याला धीर देणारे, आधार देणारे, आपल्या शेतीच्या मालाला भाव देणारा माणूस. आता आहे थोडेसे भाव कमी, आम्ही सरकारमध्ये असल्यामुळं केंद्र सरकार मोदी साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांनाही आम्ही कानावर घालवलं आहे. किंवा सोयाबीनचे भाव कमी आहेत, आपल्याला थोडंसं इकडं लक्ष घालावं आहे. कापसाच्या संदर्भामध्ये आहे. ह्या सगळ्या गोष्टी पक्षामध्ये राहूनच आपल्याला करावं लागणार आहे. म्हणून ही भूमिका आपली राहणार आहे. आपण माझ्या आमच्यासोबत राहा. अजितदादा आपले नेते आहेत आणि मिळून आपल्याला या मतदारसंघामध्ये अनेक कामं करायची आहेत. आता रोडचा प्रश्न आहे, तो आपण चांगल्या योजनेमध्ये रोड टाकला आहे, दिवाळीपर्यंत त्याचंही काम आपल्याला सुरुवात करून मतदारसंघामध्ये बहुतांश रस्ते आम्ही घेतलेले आहेत. म्हणून रस्ते चांगले झाले, प्रशासकीय इमारत झाली, तुमचा वेळ वाचणार आहे. तुमचा एखादा पाचशे रुपये नुकसान झालं तर परवडतंय, पैसे कमवू शकता आपण, पण वेळ जर गेली आजची तर पुन्हा इथे का? म्हणून त्याच्यापेक्षा वेळेला महत्त्व दिलं पाहिजे आणि कोणतीही गोष्ट टायमावर केली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्यानं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. मागं जसं सहकार्य केला तसंच सहकार्य करा, अजून एकदा संधी द्या. बघा तुम्ही या मतदारसंघाला आम्ही या मतदारसंघाचं आम्ही सोनं करून देऊ. तुमचा बाबासाहेब पाटील आमदार म्हणून काही मुक्का नाही, बहिरा नाही. सभागृहामध्ये आपले प्रश्न आम्ही मांडलेले आहेत. आत्ता जे शेवटच्या टप्प्यामध्ये आपलं बजेट होतं त्यावेळेस आम्ही सरकारला पाठिंबा दिला आणि सांगितलं की बाबा हे बजेटला पाठिंबा आहे आमचा, पण आमच्या अजून काही प्रश्न आहेत. ते काय प्रश्न आहेत? आमच्या शेतामध्ये या माळाच्या कडनं प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशीच परिस्थिती आहे. तर डुकरं, माकडं आणि हरणं शेतकऱ्याला खूप त्रास द्यायला लागले. तर आमचं शेत सरकार काही त्याचं नुकसान भरपाई देऊ शकत नाही. आम्हाला भरपाई कोण देऊ शकते? तर निसर्ग देऊ शकते, देव देऊ शकते, त्याच्यावर आमचा विश्वास आहे. मग तुम्ही पाचशे हजार रुपये दिल्यानं आमचं काही भरपाई होऊ शकत नाही. मग त्याला पर्याय काय? तर हरणं हे आम्हाला मारता येत नाही, मारलं तर आम्हाला जेलमध्ये जावं लागतं, म्हणजे कायदाच असा केला आहे. त्याच्यामुळं सरकारने हरणं धरावे आणि ताडोबा जंगलामध्ये सोडून द्यावेत. आणि मग त्याच्या उपर अजून दुसरा अजून एक सूचना केली सरकारला, बसा ना, की आम्हाला जसं ड्रीपला दरवर्षी सबसिडी जातात तसं जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पाचशे एकर लोकांचे टार्गेट करा. आणि मग जे कब जाळी असते ना आपली शेतात लावायची जाळी, मोठी जाड जाळी, एक तशा काही सबसिडीवर जर आपण असं कुंपणाची व्यवस्था केली तर थोडं अशा प्रकारचं हे जनावर तिकडे नेऊन सोडणं आणि याच्या प्रकारचं अशा प्रकारचं जर काम केलं तर आमच्या शेतकऱ्याला मदत होणार आहे. म्हणजे तुमचे प्रश्न मांडणारे आम्ही आहोत. भाव जरी कमी झाला तरी सरकारच्या लक्षात आणून देतो आम्ही. आणि अशा जर काही अडचणी असल्या म्हणजे चंदनाचा एक विषय मांडला होता मामा, मग ते आमच्या अगोदर मांडले नाहीत का मांडलेत? मी म्हणलं माझा विषय वेगळा आहे म्हणलं. आतापर्यंत शे दोनशे लोकांनी मागं बघितलं मी कोण कोण बोललंय, तर पतंगराव कदम होते, आत्ताही मांडला. मग काय चंदनाचा विषय आहे? आमच्या शेतामध्ये नैसर्गिक चंदन येते, पाखरं खाल्यामुळे येते. ते चंदन जर आम्ही एखाद्या व्यापाराला दाखविलो आणि त्याला त्याच्या संग करार झाला, तोडून नेलं तर पैसे आले. त्याला दाखवून घरला आलं की ते रात्रीच चाललंय. मग ह्याचे काय अडचण आहे याच्यामध्ये? तर ह्याला तोडायची परवानगी नाही. ब्रिटिशकालीन कायदा केला आहे, त्याच्यामध्ये कायद्यामध्ये रूपांतरित करा, अमेंडमेंट करा आणि आम्हाला ऑक्शन करून विकता आलं पाहिजे. व्यापाऱ्याला बोलून माझ्या शेतामध्ये दहा झाडं आहेत, दोन तीन व्यापारी बोलवा आणि मग दोघांची चढावड लावा आणि ज्यांना भाव जास्त देईल त्याला आपण चंदन देऊ. बघा, आपल्याकडे मी सरकारला सांगितलं की ज्या गोष्टीमुळं आमच्या जनतेचं नुकसान होतं आहे त्याच्या परवानग्या, गांजाला परवानगी, अफूला परवानगी, दारूला परवानगी, सिगरेटमुळं आमचं सगळं बिघडतं आहे त्याला परवानगी, आणि चंदनापासून अशी कोणती गोष्ट निघते की ते आमच्या माणसाच्या जीवाला धोका आहे, त्याच्यापासून प्रॉडक्ट जेवढे काही मोठे होणार आहेत, गळ्यात माळ घालायची माळ तयार होते, त्याच्यापासून उदबत्ती तयार होते आहे, त्याच्यापासून साबण तयार होत आहे. मग का बरं याच्यावर बॅन लावला आहे म्हणलं सरकारने? जरी ब्रिटिशकालीन कायदा असला तर त्यामध्ये बदल करा, अमेंडमेंट करा आणि ही परवानगी द्या. आमच्याकडे तर घडतंय, आम्ही जर दाखवलो आणि घरला गेलो तर दुसऱ्या दिवशी सापडत नाही दाखवू. तुमच्याकडे कसं आहे की तुम्ही शेतात राहता म्हणून तुमच्याकडे कोणी येतं का नाही, असं होतंय. हे सगळं मी बोललोय. आणि म्हणून हा संध्याकाळी दिवसा येत नाही ते, तुम्ही घरला गेल्यावर रात्री बारा वाजता भुकणार. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कुणाला कळतात? जे रोज शेतात राहतात. जरी पांढरे कपडे घातला असला तर रोज मी शेतामध्ये जातो, काय चाललंय काय नाही, ऊसाची वाढ कशी होते, खतं कोणते घालायचे, हे सगळं मला माहिती आहे. आता दुधाच्या बाबतीत देखील आपण लोक म्हणतात दुधाचा धंदा परवडत नाही. मुंबईमध्ये अब्जो लोकांची जागा एवढी, पण ते तिथला गवळी म्हणते मला ऐकायचं नाही. क्यों पटेल साहब अभी तो भाग रहा है ना, चल रहा है ना, फिर बेचने का और भाव बढ़ने वाला शे. तिथं शेण काढून टाकायला जागा नाही, त्यांच्याकडं कडबा नाही, तरी तिथं परवडत आहे कदम साहेब. मग आपल्याला तीस टक्के चारा घरचा आहे. आता डेअरी आमची आहे, दहा दहा दिवसाला पैसे देऊ लागलो, तुमच्या गावात पंठ आहे, म्हणून त्याच्यापासून जे पैसे येणार आहेत ते आपला संसार भागणार आहे. मग सोयाबीनचा भाव कमी झाला तर एक दोन तीन महिने थांबायचं आपण, आणि मग भाव वाढल्यावरती भागता येते. म्हणून ह्या सगळे व्यवसाय आपल्या निगडीत जे व्यवसाय आहेत ते आपण करावा. आम्ही तुमच्या मागं आहोत. समजा जनावरं घ्यायचे आहेत, पण हे कर्जारूपी आहेत, पैसे फेडावे लागतील, फुकट नाहीत, माफ होणार नाहीत, कारण गोरगरिबाचे पैसे बँकेत आहेत. म्हणून ज्याला पाहिजे ते पैसे देणार आहे, ज्याचं दूध देणार आहे त्यांना देखील आपण बँकेतून पैसे, पतसंस्थेतून पैसे देऊ आणि तुम्हाला उभा करायचं काम करू. आम्हाला कुणाला जिरवायचे नाही, आम्हाला हौस नाही कुणाला पाडायची, आम्हाला विकास करायचा आहे. आमदार पद हे काही मिरवायचं पद नाही गजुवा, हे लोकांच्या कामाचं पद आहे. एक एक मिनिट वेळ गेला तर आम्हाला कसं तरी वाटतं, एक मिनिट. तर मग अशा पद्धतीनं वेळेचं महत्त्व समजून या सगळ्या लोकांची प्रगती करायचं काम करायचं आहे. प्रगतीची सुरुवात अरे भाऊ तुमच्या आमच्या संघ राहिलात म्हणून ही सुरुवात तुमच्या इथून करू. आणि अजून काही राहिले तर बेसडक या. का बरं मी सोयरा पडत नाही का तुमच्या? हा, तर सोया जाणारा सोयरा आहे, बक्कळ सोयर आहेत, भाचे उपाशी आहेत, कसं करावं? नाही नाही, मग काय काय कामाचं आहे? हा, अशा प्रकारचं आपण काम करू. अधिक न बोलता या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.